माझ्या ग्रुपचं नाव आहे महाराष्ट्रीयन लेडीज असोसिएशन.
बर.
आत्ता दीड लाख महिलांचा ग्रुप आहे, ज्यामधले पुण्यामधले सेव्हन्टी फाय थाउजंड मेंबर्स आहेत.
हो.
आता आम्ही मूवी स्क्रीनिंग चालू केलेलं आहे की पूर्णच्या पूर्ण ऑडी बुक करणं.
बर.
नोकरी पण करते मी, इलेक्शन बुद्राणीमध्ये जॉब करते.
हो.
हो, ॲज अ रेडिओथेरपी टेक्नॉलॉजिस्ट, जे कॅन्सर पेशंटचं ट्रीटमेंट असतं ते आम्ही करतो.
घरातली कामंही करावीच लागतात.
हो.
म्हणजे बाई असं कधी म्हणू शकत नाही की आल्यानंतर मस्त चहा टाक रे मला. पुण्यामध्ये पंच्याहत्तर हजार मेंबर आहेत दीड लाखापैकी. याचा अर्थ पुण्याच्या बाहेर महाराष्ट्रात अनेक महिला आहेत.
हो, आणि ते पाहतात, स्क्रीनशॉट काढतात आणि लाखाच्या उलाढाली होतात.
नमस्कार. लोकमानसाचा महाउत्सव पुण्याचा गणेशोत्सव या संवाद मालिकेच्या दुसऱ्या पर्वात आजच्या भागात आपण भेटणार आहोत अभिलाषा बेलुरे यांना. चूल आणि मूल याच्यातनं बाहेर स्त्री कधीच पडली आहे, पण घरची जबाबदारी सांभाळून सोशल मीडियावरती प्रचंड ॲक्टिव्ह असणाऱ्या अनेक आपल्या महिला भगिनी आहेत. आज अभिलाषाताईंना या संवाद मालिकेमध्ये आपण भेटणार आहोत, त्यांच्या फेसबुक ग्रुपच्या ॲक्टिव्हिटीबद्दल जाणून घेणार आहोत. अभिलाषाताई नमस्कार.
नमस्कार.
या संवाद मालिकेमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. तुम्ही फेसबुकच्या माध्यमातून स्त्रियांसाठी खूप मोठं काम करताय. आपल्या प्रेक्षकांसाठी त्या ग्रुपचं नाव आणि तुम्ही काय काय ॲक्टिव्हिटी करता ते जरा प्लीज सांगा.
येस, सर्वात प्रथम puneet balan ग्रुपने मला इथे इन्व्हाइट केलं आणि संवादमध्ये मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. माझं नाव अभिलाषा बेलुरे आहे, तुम्हाला माहितीच आहे.
हो.
सो माझ्या ग्रुपचं नाव आहे महाराष्ट्रीयन लेडीज असोसिएशन.
बर.
आत्ता दीड लाख महिलांचा ग्रुप आहे, ज्यामधले पुण्यामधले सेव्हन्टी फाय थाउजंड मेंबर्स आहेत आणि हा ग्रुप फक्त महिलांसाठी आहे आत्ता.
हो.
आणि त्यामध्ये बऱ्याच ॲक्टिव्हिटीज होतात, ऑनलाईन, ऑफलाईन. आम्ही नेटवर्किंग कन्सेप्ट चालू केली आहे, M L B N, Maharashtra ladies business network, ज्यामध्ये ज्या नेटवर्किंगमध्ये पूर्ण महाराष्ट्रातले लेडी लेडीज आहेत.
बर.
धुळे, औरंगाबाद, pune, लोणावळा वगैरे सगळीकडचे मेंबर्स आहेत त्यामध्ये. आणि त्यासोबत आम्ही आत्तापर्यंत चाळीस बिझनेस मीट घेतलेत आणि आता नेक्स्ट आमची येणारी एक्केचाळीसावी बिझनेस मीट आहे, जी की ऑफलाईन आहे.
बर.
ऑनलाईन दर आठवड्याला दोन तीन मीटिंग्स असतात, ज्यामध्ये आम्ही छोटे छोटे वर्कशॉप घेतो, त्यासोबत एक्झिबिशन्स घेतो. ह्या वर्षी आमचं चौथं एक्झिबिशन आहे.
बर.
त्यासोबत आम्ही टॉक शो घेतो, काही podcast घेतो. सो काही ऑनलाईन पण इंटरव्ह्यूज असतात, डॉक्टर्स, इन्फॉर्मेटिव्ह सगळे डॉक्टर्सचे. काही ॲक्टिव्हिटीजमध्ये कॉम्पिटिशन्स असतात ऑनलाईन.
अ, त्यासोबत आता आम्ही मूव्ही स्क्रीनिंग चालू केलेलं आहे की अ, पूर्णच्या पूर्ण ऑडी बुक करणं आणि आपल्या सगळ्या मेंबर्सला घेऊन जाणं.
बरं.
अ, पूर्वीच्या काळी पिकनिक वगैरे घेऊन जात होतो, पण अ, त्यापेक्षा जास्त रिस्पॉन्स जे फिमेल ओरिएंटेड मूव्हीज आहेत त्यामध्ये यायला लागला आणि आम्हाला मजा यायला लागली.
वा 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 वा, क्या बात आहे. तुम्ही आत्ता अ, एका पाठोपाठ एक सात आठ तुमच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजची नावं घेतलीत आणि सांगितलं, तर तुम्ही बिझनेस नेटवर्किंग म्हणता, म्हणजे एक्झॅक्टली काय करता?
हं, हं. हं, हं. बिझनेस नेटवर्किंगमध्ये माउथ पब्लिसिटी असते. त्यामध्ये आम्ही डायरेक्ट, इनडायरेक्टली म्हणजे डायरेक्टली म्हणजे बी टू बी बिझनेस करतो आम्ही.
बरं.
त्यासोबत इनडायरेक्टली म्हणजे रिलेटिव्ह असे रेफरन्सेस म्हणजे माउथ पब्लिसिटीने बिझनेस देतो. त्यासोबत अ, आमच्या ग्रुपवर हेल्प आणि रिक्वायरमेंटचे पोस्ट ट्वेंटी फोर आवर्स चालू असतात.
बरं.
सो जिथं ज्या लोकांची गरज असते आम्ही त्यांना टॅग करतो. अ, त्या टॅगिंगमध्ये लाखाच्या उलाढाली होतात. अ, काही गोष्टी आम्ही डायरेक्टली नाही सेल करू शकत, तर आम्ही स्टेटसवर ठेवतो.
हो.
मग प्रत्येकाच्या स्टेटसवर पाचशे सातशे लोक बघणारे असतात.
हो.
सो सोलारसारखी गोष्ट किंवा अ, गाडी आपण रोज विकत नाही घेत. सो अशा गोष्टी आम्ही अ, आमच्या स्टेटसवर ठेवतो आणि मग काय करतात लोक की स्टेटसचा स्क्रीनशॉट काढतात आणि त्या व्यक्तीला कनेक्ट होतात. सो आपण प्रत्येकाला नाही सांगू शकत की मा- माझ्याकडे एवढे रेफरन्सेस आहेत किंवा ही ह्या गोष्टीचं तुला रेफरन्स पाहिजे का, आपण नाही विचारू शकत. पण स्टेटस पाहणारे आपले फॉलोअर्स खूप मोठे असतात आणि ते पाहतात, स्क्रीनशॉट काढतात आणि लाखाच्या उलाढाली होतात. आणि आपण जर अ, से एखाद्याची सर्व्हिस घेतली असेल किंवा प्रोडक्ट वापरला असेल तर जेन्युअल फीडबॅक टाकतात आणि त्या फीडबॅकमुळे तिची ब्रँड डेव्हलप होतो, एक ट्रस्ट बिल्ड होतो आणि त्यासोबत अ, अनेक लोक की एकदा फीडबॅक पडला की अनेक लोक तिच्याकडे अप्रोच होतात आणि अजून चार पाच क्लायंट्स म्हणा किंवा कस्टमर्स तिला मिळतात.
बर.
सो अशा प्रकारची ही नेटवर्किंग कन्सेप्ट आहे.
हा फेसबुक ग्रुप किती वर्षांपूर्वी तुम्ही सुरू केलेला आहे?
सहा वर्ष झाले. सात ऑगस्ट दोन हजार अठराला हा ग्रुप चालू केलाय.
बर. आणि हा ग्रुप काढण्याचं मनात अ, त्याची प्रेरणा किंवा कुठून ही आयडिया तुमच्या डोक्यात आली?
दोन हजार सोळा सतराला मी बऱ्याच फेसबुक ग्रुपची ॲक्टिव्ह मेंबर होते.
बर.
अ, आणि तेव्हा असं होतं की काही ग्रुप होते ते अ, एका एरियापुरते मर्यादित होते किंवा सिटीपुरते मर्यादित होते. आणि मग अ, माझी आई उस्मानाबादला असते, तिला मला हेल्प पाठवायची होती. माझ्याकडे कुठलंही अ, साधन नव्हतं की मी ही पोस्ट किंवा मला रिक्वायरमेंट पाहिजे, एक मेड पाहिजे किंवा तिला मेडिसिन पाठवायचे आहेत, की कुठे टाकू, मला असा प्रश्न पडला. सो त्यावेळेस मी विचार केला की संपूर्ण महाराष्ट्र कनेक्ट करणारा असा एक ग्रुप पाहिजे, संपूर्ण महाराष्ट्र एका छताखाली.
बर.
एक स्वप्न पाहिलं आणि त्या ग्रुपचा उगम झाला.
वा वा वा. तुम्ही अ, त- नोकरी करता किंवा व्यवसाय करता, काही पूर्ण वेळ हेच करता आता?
नोकरी पण करते.
हो.
हो.
कुठे करता?
अ, मी इलेक्शन बुधराणीमध्ये जॉब करते.
हो.
हो, ॲज अ रेडिओथेरपी टेक्नॉलॉजिस्ट. जे कॅन्सर पेशंटचं ट्रीटमेंट असतं ते आम्ही करतो.
बरं बरं. हो, मग तिथनं परत आल्यानंतरच्या वेळामध्ये हे सगळं
हो, माझी टीम मजबूत आहे.
Okay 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 okay, क्या बात आहे.
<chuckles>
अजून एक मला उत्सुकता आहे, एक्झिबिशन तुम्ही कशाची भरवता?
हं, हं.
ऑफलाईन भरवता ना?
येस, ऑफलाईन भरतो.
लास्ट इयर पण सेंट्रल पार्कला होतं, चांगला रिस्पॉन्स आला म्हणून आम्ही ह्या वर्षी परत सेंट्रल पार्कला घेतलं. एक तर सेंटर ऑफ the city आहे आणि त्यामध्ये सगळेच आहेत जे होम बिझ बेकर्स, होम घरातून जे बिझनेस करतात त्यांच्यासाठी आपण तो हे एक्झिबिशन भरवतो.
बरं, वेगवेगळ्या वस्तू बनवणाऱ्या किंवा काय?
सगळ्या वस्तू. हो.
वा वा वा. आणि त्यालाही नाव हेच आहे महाराष्ट्रीय?
आत्ता ह्यावेळेस नाव ठेवले नवरात्र उत्सव. लास्ट इयर दीपोत्सव होतं, कारण ते दिवाळीत होतं.
बर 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 बर. आता इतक्या सगळ्या ॲक्टिव्हिटी तुम्ही करता आणि सणासुदीच्या काही ॲक्टिव्हिटी आहेत का नाही तुमच्या ग्रुपच्या?
हं, हं. खूप साऱ्या गोष्टी असतात. सणासुदीला आम्ही ग्रुप कव्हर चेंज करतो पहिल्यांदा तर, आणि ग्रुपवर सगळ्या ॲक्टिव्हिटीज करतो. जसं की आत्ता वडसावित्री पौर्णिमा झाली, सो वडाची झाडाची पूजा करतानाचे फोटो टाका, किंवा गौरी ganpati सजावट स्पर्धा, इको फ्रेंडली ganpati स्पर्धा.
हम्म. हो.
त्यासोबत आम्ही एक अनोखा केलं होतं की ganpati तुमचा प्रसाद आमचा. सो आम्हाला आरतीला बोलवा, आम्ही आमचा प्रसाद तुमच्यासाठी घेऊन येऊ.
बर.
आणि अशा प्रकारची पण आम्ही ॲक्टिव्हिटी केली होती.
वा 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 वा, क्या बात आहे. कायम पूर्वापार आपल्याकडे हे चालत आलेलं आहे.
हं, हं.
म्हणजे स्त्री कुठेतरी नोकरीला छोट्या पदावर असेल किंवा मोठ्या पदावर असेल, बँकेची व्हाईस प्रेसिडेंट असेल, सी ई ओ असेल, आता खूप अ, अशा पद्धतीने कार्यरत असणाऱ्या बायका पण आपल्याला माहिती आहेत.
हं, हं. हं, हं.
तरीसुद्धा बऱ्याच अंशी घरातली कामंही करावीच लागतात.
हो.
म्हणजे बाई असं कधी म्हणू शकत नाही अ, की आल्यानंतर मस्त चहा टाक रे मला, असं होत नाही.
हं, हं.
म्हणजे घरी येऊन थोडं थांबून तिलाच ते परत करावं लागतं.
हो.
तर घरची जबाबदारी, तुमची नोकरी इनलॅक्स बूथ राणीमधली आणि प्लस ही ॲक्टिव्हिटी, तर हा समतोल, हा बॅलन्स तुम्ही कसा साधता, कसा सांभाळता?
हं, हं. हं, हं. हं. येस. सो घरातमध्ये सपोर्ट खूप जबरदस्त आहे.
हां.
अ, माझे सासूबाई आहेत, माझे मिस्टर आहेत, माझा मुलगा आहे. आज जर मी इंटरव्ह्यूला आले आहे तर त्यांचा आशीर्वाद घेऊन आली आहे. सो घरातून खूप जास्त सपोर्ट आहे. बऱ्याचशा गोष्टी अ, म्हणजे वर्क डिस्ट्रीब्युशन होतं अ, आणि त्यानंतर रिस्पॉन्सिबिलिटीज पण थोड्याशा मी दिल्यात, त्यामुळं होतं मॅनेज.
इतक्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज तुम्ही करता ऑनलाईन, ऑफलाईन, मग आता भाऊसाहेब रंगारी ganpati ट्रस्टच्या बरोबर काही करायचं डोक्यात आहे का येणाऱ्या गणपतीसाठी?
हो. हो, हो. हो. सध्या असा विचार चालू आहे की आम्ही आमच्या महिलांना घेऊन येणार आहे. आरतीसाठी तर घेऊन येणारच आहे, त्यासोबत अथर्वशीर्षचं पण पठण करूया आपण. सो महिन्या आठवड्यातले दहा दिवसापैकी किती दिवस जमेल माहीत नाही, पण त्यातले दोन दिवस तरी आम्ही नक्की येऊ.
बर, वा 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 वा, क्या बात है. तुम्ही खूप मनापासनं इथे येऊन आमच्याशी गप्पा मारल्यात, तुमच्या फेसबुक ग्रुपच्या बद्दल अ, माहिती सांगितलीत आणि आगामी तुमच्या मनामध्ये जो संकल्प आहे तो नक्कीच ganpati बाप्पा त्याची पूर्ती करेल, तुमच्या सगळ्या अ, स्वप्नांना प्रत्यक्षात उतरवेल. आणि पुण्यामध्ये पंच्याहत्तर हजार मेंबर आहेत दीड लाखापैकी, याचा अर्थ पुण्याच्या बाहेर महाराष्ट्रात अनेक महिला आहेत, तर त्या सगळ्यांना स्वयंपूर्ण बनवण्याची जी तुमची इच्छा आहे त्याच्यासाठी ganpati बाप्पांनी ताकद देऊ दे, हीच प्रार्थना करतो.
हो. Thank you. Thank you so much.
Ganpati Bappa.
Morya. <chuckles>